निवडणुकांच्या दृष्टिकोनातनच आताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपकरण दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेट केलेले बोलतो साहेब ज्या पद्धतीनं राज्यात जातीय समीकरण आणि तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय कारण का राज्यकर्त्यांकडनं विकास समाजाला आश्वासन दिलं तर दुसरा समाज नाराज होतो मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधनं मी सांगत आलो या जातीपातीचं काही होणार नाहीये हे सगळे फुडारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोलसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एक आणि हा हे कधी बोललो होतो मी हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष कालवणारे जे लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे किती आवडलेलं काही असलं जे आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडतील पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून हे होतील याच्यावरनं